नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहोत येडा येडेश्वरीला. या तुम्ही पण.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या ब्लॉगमध्ये आम्ही येडाई मातेचं दर्शन घडवणार आहे. सहकुटुंब नव्या गाडीमध्ये प्रवास करत आहोत. पाहूया काय काय प्रसंग घडतोय काय नाही. नक्की ब्लॉगला कंटिन्यू पाहत राहा.
हाय मित्रांनो.
चला मित्रांनो, आता आला आहे कळंब. मोबाईल सरळ झाला असा. हा, तर मित्रांनो आता आलेला आहे कळंब.
हो.
तर सावकाश चाललेलो आहे, दमाना चाललो आहोत. लवकरच येडेश्वरी माता दर्शन तुम्हाला घडवणार आहे. आमच्या ब्लॉग मध्ये नक्की शेवटपर्यंत राहा. नमस्कार मित्रांनो, तर येरमाळ्याला आल्यावर नक्की हॉटेल धनश्री येथे तुम्ही व्हिजिट करा. खूप छान जेवण देते, नाश्ता चहा तर खूप छान आहे इथला. तर एक वेळ नक्की या येरमाळ्याला आणि धनश्री हॉटेलला व्हिजिट करा. तर नमस्कार मित्रांनो, प्रवासामध्ये माणूस खूप सुस्तावतो आणि सुस्तावल्याच्या नंतर चहाची आठवण येते. तर येरमाळ्याच्या कळंब रोडला येरमाळ्याहून धनश्री हॉटेल आहे, तिथं नक्की चहा प्यायला या मित्रांनो. खूप छान चहा भेटतो, नाश्ता वगैरे सगळी सोय आहे. आणि आम्ही आता येडेश्वरी मातेपासून अवघे चार किलोमीटर लांब आहोत. तर बघत अखेर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत येरमाळ्यात आणि येरमाळ्यामध्ये महेश प्रसाद येथे नारळ घेत आहोत मित्रांनो. तर नक्की आपण येरमाळ्याला आल्यावर महेश प्रसाद येथे नारळ घ्या, खूप चांगल्या आणि कमी दरात देते. नक्की एक वेळ या. आणि आपण पाहत आहात इकडं येडाई मातेचं गेट आहे आणि गेटमध्ये आम्ही जाणार आहोत येडाईचं दर्शन करण्यासाठी. तर पाहत राहा तुम्ही आमचा ब्लॉग. हे काही बोलायचे का? तर आलेलो आहोत येडाई मातेच्या दर्शनाला. तर तुम्ही पाहतच आहात. आता चालणार आहोत पायऱ्या आणि पायऱ्या चालता चालता पहिलं दर्शन पायरीचं. तुझं मरण येता येता तुझ्या पायरीवर मराव. तर माझं नाव आहे मागे गोविंद. आमचा राजवीर कुठे गेलाय? राजवीर, अरे काय म्हणणार प्रेक्षकांना? हे तू काय बोलणार आहेस का? तर मित्रांनो, बायकोनं जोक केला.
चला तर.
गाडीच्या समोर कुत्र होत, कुत्र्याला कट मारून मी पुढे चाललोय, कुत्र रोडून निघलं नाही.
अय, अय.
बायकोला म्हणतोय कुत्र निघले का? बायको म्हणते कुत्र जागेवरच आहे.
काय?
आणि विशेष म्हणजे गाडी कटून बाजूला निघली, कुत्र बाजूलाच आहे. बायको म्हणते हाय तिथंच आहे बसलेलंच आहे.
बघतच आहात, हे थकलेले आहेत पायऱ्या चढून. येडाई मातेच्या पायऱ्या चढून वरी जायचं आहे. खूप थकलेले आहेत. हे यार काही बोल.
हा, दुखायलाच ना, पाय दुखायले.
पाय दुखायलेत वाटतं. आमचे नाही दुखायला लागले. पोरगी तर पळायला लागली झिंगाट. अरे आम्हाला भिऊ द्या रे.
हाय मित्रांनो, बघा पोराचं दुखायला म्हणून पोराला कसं घेतलंय.
अरे वा,
दादू मजा वाटाली का लई?
बापाची मजा नाही पण.
फुटला का फुटलं का?
पुढे यायचं जरा.
दाखव रे तुझ्याकडून.
अरे अवसान गळाला का? फोड की लवकर.
दुखायले हो.
आणि फोडलेला आहे नारळ.
फुटलं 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 फुटलं.
फुटलं.
धर धर पाणी.
पाणी
हा, ते ते अरे वा वा, वा. हा, ये, ये, ये.
एक झालं बाई.
हा, फोड आता, आता फोड. हा, फोड माय. येस, फोड.
पाहू दे माहिती.
नारळ फोडायला एवढं वेळ असते का रे? नाकटी आहे.
असं नाही खाऊ नको देवाला खायच्या आधी.
हात फोडीत नसते, खात नसते देवाला दाखवायच्या आधी.
इथं देवाला दाखविला, आता खाऊ का?
हम्म.
पप्पा होते का? पप्पा होते का? मला
ओके ओके.
घरटी बांध. मग बघू तर काय झाड मोठं झाले का लावू द्याला आपण. ए, मम्मी, चल ना, ती झाड बघू तर.
हो ना, आधी खा तू टाक की रे.
आधी मी टाकते, तू नारळ टाक.
टाक कोण तरी एका करून.
नारळ
हे राधा हा, बरं, घे बाई.
अंगुर की बाई.
पुढे बांध ना तिची. माय मला येत नाही राधा पुढे बांधायला. बांध पुढे मी चक्कर.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत येडेश्वरी मातेला. तुम्ही पाहतच आहात, मागं येडेश्वरीचा फोटो आहे, समोरच पाठीमागं मंदिर आहे येडेश्वरी देवस्थान. तर नक्की या आवर्जून देवीच्या दर्शनाला.
आमच्याकडचं
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघत आहात Govind kale productionचा ब्लॉग. तर शेवटपासून आमचा ब्लॉग बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आई येडेश्वरी मातेच्या पायरीवर आम्ही बसलेलो आहोत. दर्शन झालेलं आहे.
दर्शन झाले.
आता प्रसाद खाऊन आता निघण्याच्या तयारीला आहे. तर नक्की आमच्या ब्लॉग बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप अजून मनापासून तुमचं स्वागत. आणि प्रसाद खाऊन आम्ही आता निघणारच आहोत. तर पाहत राहा आमचा ब्लॉग. तर
हाय मित्रांनो, दर्शन झालेलं आहे. आता
निघतच आहोत. खूप गर्दी पण आहे भरपूर प्रमाणात. आज श्रावण सोमवार निमित्त पहिला सोमवार असल्यामुळं थोडीशी आहे गर्दी, अशी काही तशी काही.
पहिला सोमवार असल्यामुळे
आणि चाललेलो आहोत. तर पाहत राहा.
खाली पायऱ्या उतरून.
आता दोन चार रील्स बनवतो.
बाय.
प्रसाद खायचा का तुला?
हा खा खा खा
हे नाही का? अरे खाऊ शक, अरे खा
खा ना.
या की. आता मग माझ्या माझ्या पेड्याला देते का ना आता काय
दा
चला
दिला दिला.
चला ना,
तरी कामाला येईल.
कसलं ब्लॉक काढता तुम्ही?
आमचे व्हिडिओ असते.
बापरे, कोणता व्हिडिओ काढ?
तर नमस्कार मित्रांनो, तर हे येडेश्वरीचे पुजारी भेटलेले आहेत.
आम्ही इंस्टावर युट्यूबवर व्हिडिओ असतात आमचे.
तर आपण थोडंसं येडेश्वरी विषयी ते माहिती देणार आहेत, ते नक्की ऐका.
श्री येडेश्वरी हे पार्वतीचा अवतार आहे. शिवशंकराची अर्धांगिनी म्हणून आई येडेश्वरीला ओळखलं जातं. आणि शिवशंकर हे शक्तीचं स्वरूप होतं, तर आई येडेश्वरी माता हे विश्वासाचं स्वरूप आहे. तर तुमच्या अवतारास आम्हा सर्व भक्तांचा नमस्कार.